नमस्कार, थंबनेल आणि टायटलवरून तुमका कळालंच असतं आमच्याकडे भात पेरणी चालू आहे. तर तुमका मी दाखवते आमच्या इकडची भात पेरणी. तर चला. तीन डावला पेरूची. मी पण जाते आई पप्पांसोबत सीट मारूची कोपऱ्यांका घमेल घेऊन जाऊया. ते आई येता, इकडून जाऊया आपण.
आपलं जॉब बरा नसतं काय आमचं, दुसऱ्याचा बरा नाही.
आई दाखवायचं बॉन्ड कसं रुजला आता. पडड्याच्या कोपऱ्यात तरव पेरलो आणि त्याच्यात ह्या बॉन्ड पडलेला, कसा रुजला बघा. सगळे गर रुजलेत त्याचे. मी ट्रॅक्टर धरूक जाणार असते तुझ्या वांगडा बघितले कपाळावर मारशी माझ्या.
घमेल भरूया. ह्या माझ्या. गेले भाताचे पैसे म्हणत बिलाचे पैसे घेणार आणि शीट आणले भरून ती जर पावती आणि बाबाचे तर पैसे दिले नाही का असले लोकांचा हट्ट त्याचा काय
काय आणखी नको बस आता ना.
होय होय, धर त्यांका काय
या की पेरलं पेरलं काय गे
पाणी हाका जात.
जाऊया. आपल्याकडे पण आता एक घमेल आणि आईकडे पण एक घमेल. आईन डब घेतल्या ना.
तुका कसा वाटला मी ट्रॅक्टर चालवलंय?
बाप येत ती.
<laughs> असं कोण बोलता? असं कोण बोलता?
झिलग्याच्या जन्मा घे होतं झालं बायल माणूस.
बोल माझ्याबद्दल दोन शब्द बोल. बघ तुझं 200 रुपयाचा माणूस वाचलो. <laughs>
हो 200 रुपयान माणूस येता तुका.
आई ट्रॅक्टरवर कोणत्या मजुरी हात बघ.
मामांच्यात राहू द्या.
स्वतःच्या माहेरची स्वार्थ. पावशी बघ. खेका बांध. टॉम, ए टॉम, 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 टॉमाक ॲटिट्यूड इलो.
नाही तर बाई ढास कमी जागो तर कमी कर ना. काल सकाळी फोडल्यान सुपारी, परत दुपारी गेली फोडून.
पाणी अडोक आता दगड लावचो लागतलो सांद्र्याक. माका लाकूड लावले म्हणा दोन गाळी पण खाले. तुका सांगू घेणार नाही मग मी लाकूड लावचं नसतं म्हणा. लाकूड उचलाई. हे बघा यासाठी भात पेरूक घेतले नी पप्पांनी.
अरे करडात करतात ते संसार करतात.
मग आणखी 4 दिवसांपूर्वी.
हे बघा, रवाचे दोन कोपरे पेरून झालेले आहेत, ह्यो आणि ह्यो खालचो कोपरो. आता खालचे डावला धरूची आहेत दोन बारकी. आणि रत्नागिरी 8 पेरला ह्या कोपऱ्यांका आणि ह्या कोपऱ्यांका झाडा भात पेरलेला जा रुजानीला तीन कोपरे. ह्यो सगळ्यात पहिलं तरव काढू घेतलो आमचो आणि त्यानंतर ह्यो रवाचो येतलो, म्हणजे एकत्रच येत, रवाचो लवकर येता म्हणतात. बघूया. आई मेर बांधूचा काम करता. टॉम काय करता मधी मधी? टॉम भियाता ट्रॅक्टराक अंगार येत. हे बघा, ही दोन बारकी डावला असतात खालची आणि यासाठी आम्ही मोठे कोपरे पेरले आहेत दोन. हे बघा, आधी पेरलेले तीन कोपरे नाही, चार कोपरे आहेत. वरती एक मोठी फाळी पेरली आहे आणि हे खालचे तीन, चार कोपरे आहेत टोटल पेरलेले आधीचे. आणि ही आता चार डावला पेरूची आहेत. का आला तो? टॉम पकड बसलो. विचित्रच कुत्रो हा. धुव ते का आता घेऊन नाही तर सगळी फरशी घाण करतो घरात येऊन. आईसोबत जाऊया परत एकदा. तुका सांगा होतं पोता उचल म्हणा. हो तर वहीलो पेंडी बांधाक. यावर्षी पावसान सगळं घोळ केला आणि कोपरे व्यवस्थित भाजूक देऊक नाही. टॉम गेलोच तर पप्पांकडसून.
त्यांका शेतीची गरजच नाही, ते डावलाच तरी.
तुमच्या कोणाकोणाकडे असं ह्या खत मारतात कमेंट करून सांगा. गोवर टाकतो तसं ह्या पण टाकूचा लागता. चल हिमार कसला बसता बघ. जाऊया आई वांगडा आता. ताई येता, ताई कानूक जाऊचा परत शाळेकडे. वाडी का अजून ता?